वास्तुशास्त्रानुसार देवघराला विशेष महत्त्व आहे. बऱ्याचदा देवघरात अनेक अनावश्यक वस्तू ठेवल्या जातात व वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. कोणत्या वस्तू देवघरात ठेवू नये ते जाणून घेऊ. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात देवघरासंबंधित काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. काही वस्तू देवघरात ठेवल्यास घरात नकारात्मकता येते. या वस्तूंमध्ये आगपेटीचा देखील समावेश आहे. यासह इतरही काही वस्तू आहेत ज्या देवघरात ठेवणे चुकीचे मानण्यात आले आहे. देवघर हे घरातले सर्वात पवित्र स्थान मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी चुकीच्या वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मकता येते. देवघरात देवांव्यतिरिक्त पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्या गोष्टी ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार याचे शुभ परिणाम घरातील सदस्यांवर होतो. पूजेशी संबंधित आवश्यक वस्तू ठेवायची वेगळी जागा करावी. पूजेशी संबंधित साहित्य उघडे ठेवू नये, ते कपाटात किंवा एखाद्या डब्यात ठेवावे. याशिवाय दिवा लावल्यानंतर आगपेटीच्या काड्या इकडे तिकडे फेकू नयेत. जळालेल्या या काड्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. यामुळे अनेक प्रकारचे नुकसानही होऊ शकते. देवघरात आगपेटी किंवा लायटर सारख्या वस्तू ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. सुकलेली फुले आणि इतर निर्माल्य देखील देवघरातून वेळोवेळी स्वच्छ करावे. यामुळे घरात प्रसन्नता राहते. देवघरात दिव्यांव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील गोष्टी ठेवल्या असता नकारात्मक ऊर्जा घरात वाढीस लागते. आर्थिक बाजू कमकुवत होते, तसेच कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून काडेपेटी, उदबत्त्यांचे पाकिट, वातींचे पाकिट देवघराजवळ न ठेवता तिथून ठराविक अंतर सोडून ठेवावे. गणपतीची मूर्ती किती असाव्या? देवघरात गणपतीची मूर्ती अवश्य असावी. मात्र जेव्हा तुम्ही देवघरात गणपतीची मूर्ती ठेवाल तेव्हा ती मूर्ती सुस्थितीत असणे आवश्यक आहे. देवघरात एकापेक्षा जास्त गणपतीची मूर्ती ठेवण्यास हरकत नाही, मात्र ती विषम संख्येत नसावी. घरातील मंदिरात गणेशाच्या दोन मूर्ती ठेवता येतात. या मूर्ती अशा प्रकारे एकत्र ठेवाव्यात की त्यांचे तोंड नेहमी उत्तरेकडे असेल. गणपतीची मूर्ती समोरासमोर ठेवू नये. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.